आज आपण करणार आहोत सुंटवडा किंवा याला डिंकवडा पण असे म्हणतात. तर हा खास करून बाळंतिणीचा खुराक म्हणून ओळखला जातो बरं का. परंतु असं काही नाही की फक्त बाळंतिणीनेच खावा, तर अगदी लहान मुलं किंवा आजारी व्यक्तींसाठी, एखाद्या वेळेस एखाद्याचं हाड फ्रॅक्चर झालं किंवा काय असं बऱ्याच गोष्टी होतात, त्यावेळेस हा डिंकवडा किंवा सुंटवडा केला जातो. आणि हा खास करून पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात भरपूर प्रमाणात केला जातो. इथं मी 1 किलो खोबरं आणि अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. तर पहिल्यांदा खारीक व्यवस्थित फोडून घ्यायची आहे आणि त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. एखादं कापड वगैरे अंथरून अशा प्रकारचा दगड किंवा वरवंटा घ्यायचा आहे आणि त्याने ही खारीक फोडून घ्यायची आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे यातली जे बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, खारीक फोडून घेतलेली आहे आणि याच्यातल्या सगळ्या बियाही काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे जे खोबरं आहे ते किसून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे खोबरं किसायचा कंटाळा येत असेल तर खोबऱ्याचे लहान लहान तुकडे करून तुम्ही मिक्सरमधून हे बारीक करून घेऊ शकता. तर आपलं खोबरं किसून झालेलं आहे आणि खारीक ही बिया काढून झालेली आहे. परंतु मी इथं जी खारीक आहे ती थोडीशी वरवंट्याने चेचून घेतली आहे, कारण ती अशीच ठेवली तर मिक्सरमध्ये बारीक होणार नाही,
म्हणून ती थोडीशी चेचून घ्यायची आहे किंवा तिचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत.
आता गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला खारीक टाकून घ्यायची आहे. ज्यातील आपण बिया काढलेल्या आहेत ती खारीक टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला ही थोडीशी भाजून घ्यायची आहे, अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत. यामुळे काय होईल की आपली जी खारीक आहे ती मिक्सरमध्ये पटकन बारीक होईल. खारीक बघू शकता तुम्ही, याचा कलरही चेंज झालेला आहे आणि अगदी गरम झालेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया आणि आपल्याला ही थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. थंड झाली की ही कडक होते आणि मग मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपण जे किसलेलं खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. अगदी याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. म्हणजे थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला किंवा सोनेरी कलर आला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खोबऱ्याचा किस खरपूस असा भाजून घेतला की डिंकोड्याची चव एकदम छान वाढते. तर तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा कलर कसा चेंज झालेला आहे. तर आता हे किस आहे तो भाजलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया साईडला आणि राहिलेला जो किस आहे तोही मी भाजून घेतलेला आहे. तर हे बघा, आणि हात थंड करायला ठेवलेला आहे. आता याच कढईमध्ये मी साधारण 2 चमचे तूप टाकून घेतलं आणि याच्यामध्ये हे जे काजू आणि बदाम आहे तेही तळून घेणार आहे. दोन्ही मिळून साधारण 100 ग्रॅम असतील. तर इथं अजून वेगवेगळे ड्रायफ्रूट्स तुम्हाला वापरायचे असतील तर तुम्ही इथे वापरू शकता. चांगला खरपूस वास येईपर्यंत आपल्याला हे तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता काजूचा एकदम कलर चेंज झालेला आहे आणि अगदी खरपूस असे हे भाजलेले आहेत. तर आता आपण ही साईडला काढून घेऊया.
आता राहिलेल्या तुपामध्ये अजून थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. तर हे तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, नंतर याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. तर तुपामध्ये डिंक टाकला की अगदी आपला नायलॉन शाबू आपण तळतो ना तशा प्रकारे हा डिंक फुलतो आणि खूप मस्त असा हा फुलून तयार होतो. बघा, चांगला सोनेरी रंग येईपर्यंत हा पण आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता याचा रंग पण पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर आता आपण हा साईडला काढून घेऊ आणि राहिलेला जो डिंक आहे तोही मी इथं तळून घेणार आहे. तर साधारण 100 ग्रॅम मी इथं डिंक घेतलेला आहे. तर अशा प्रकारे इथं मी खोबरं भाजून घेतलेलं आहे, तसेच खारीक पण भाजून घेतलेली आहे, नंतर काजू बदाम आणि डिंक पण व्यवस्थित असं तळून घेतलेलं आहे. तर ह्या सर्व साहित्याला मी 1 किलो साखर पण घेतलेली आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि इथं मी जे सगळं साहित्य घेतले ते तुमच्या आवडीनुसार त्याचंही प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सुरुवातीला आपण हे जे खोबरं आहे ते आपण किसूनच घेतलेलं आहे, परंतु थोडंसं जाडसर असं बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. हे बघा, मी खोबऱ्याचा किस आहे तो अशा प्रकारे मिक्सरवरती वाटून घेतलेला आहे. जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरवरती. आता आपण थोडी थोडी करून खारीक पण मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत. तर खारीक नुसती बारीक होत नाही म्हणून याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. साखर सेपरेट बारीक करण्यापेक्षा आपण खारकीमध्ये थोडी थोडी टाकून बारीक केली तर खारीक पण बारीक होईल आणि साखर पण बारीक होईल, म्हणून मी इथं साखर खारकीमध्ये टाकून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर बघा, खारीक आणि साखर मस्त अशी बारीक झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते. अगदी जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या दाताचा पण व्यायाम झाला पाहिजे ना, अगदी बारीक करून काय उपयोग आहे. डिंकोडा खाताना याचे छोटे मोठे दाताखाली कण आले की एकदम खाताना भारी लागतं. आता राहिलेली खारीक आणि साखर आपण अशा प्रकारेच बारीक करून घेणार आहोत. तर खारीक आणि साखर बारीक करून घेतली आणि एवढी साखर राहिलेली आहे. तर हा डिंकोडा टेस्ट करून सपक असेल तर ही राहिलेली साखर पण आपण बारीक करून याच्यामध्ये टाकणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो तळलेला डिंक आहे तो टाकून घेऊन जाडसर असा बारीक करून घेऊ. तर डिंक बारीक झालेला आहे तो आपण या परातीमध्ये या साहित्यात काढून घेऊया. आणि खरं सांगायचं तर ह्या डिंकोड्यामधला किंवा सुंटोड्यामधला मेन जो पदार्थ आहे तो डिंक आहे. या डिंकामुळे आपली जी हाडं आहेत ती एकदम स्ट्रॉंग होतात, एकदम मजबूत होतात. बऱ्याच ठिकाणी डिंकोडा आणि सुंटोडा वेगवेगळा असतो. सुंटोडा म्हटलं की त्याच्यामध्ये फक्त सुंठ येते आणि डिंकोडा म्हटलं की त्याच्यामध्ये डिंक, सुंठ वगैरे हे सगळेच पदार्थ येतात. तर सुंठ पण आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, आरोग्यदायी असते. तुम्हाला माहितीच आहे सर्दी खोकल्यासाठी सुंठ ही किती उपयोगी येते. तर डिंक बारीक करून झालेला आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात लास्ट आपण काजू आणि बदाम टाकून मिक्सरवरती अगदी जाडसर वाटून घ्यायचं आहे, पण चुकून माझ्याकडून हे बारीक झालं म्हणून मी काय केलं, याच्यातले मोठे मोठे तुकडे वेचले आणि नंतर हे उकळीवरती बारीक करून घेतले. तर तुम्ही बघू शकता खूपच बारीक झालेलं आहे. तर एवढं बारीक करायचं नाही आपल्याला, जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर याच्यामध्ये आपल्याला सुंठ पावडर टाकायची आहे. तर मी इथं सुंठ पावडर करून घेतलेली होती, पहिलीच मी घरात करून ठेवते. तर यातली मी 3-4 चमचे सुंठ पावडर मी अशा प्रकारे चाळणीने चाळून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये घालून घेतली आहे. आता याच चाळणीमध्ये 2 चमचे होईल की वेलचीपूड टाकून घेऊन तीही चाळून घेते मी. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये जे कढईत आपलं तूप उरलं होतं ते आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं अजून तूप टाकलं, जवळजवळ 100 ग्रॅम तूप मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि तेही गरम करून घेतलं आणि हे सगळं तूप मी या डिंकोड्यामध्ये टाकून घेतलं आणि व्यवस्थित हा डिंकोडा हाताने मिक्स करून घेतला. तसेच मी थोडीशी साखर मागं ठेवली होती, तर मी डिंकोडा चेक करून बघितला, खाऊन बघितला आणि थोडासा सपक वाटला म्हणून तीही साखर मी याच्यामध्ये घातलेली आहे बारीक करून. अशा प्रकारे आपला हा डिंकोडा तयार झालेला आहे. बाळंतिणीचा खुराक म्हणा किंवा लहान मुलांचा किंवा आजारी व्यक्तींचं इम्युनिटी बूस्ट म्हणा, तर एकदम मस्त अशी ही रेसिपी आहे, चवीला टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की हिवाळ्यात ही रेसिपी ट्राय करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.